नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहोत PM किसान योजना. PM किसान योजना हे कोणत्या शेतकऱ्यांना लाभार्थी भेटणार आहे आणि कोणते किती वर्षाला किती हप्ते भेटणार आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये सरळ भाषेमध्ये समजून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. PM किसान योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी एक अंतिम महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. जर तुम्ही PM किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्ही लवकरात लवकर मोठी गुड न्यूज मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारच्या माध्यमातून PM किसान योजना पुढील 17वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. खरे तर PM किसान सन्मान निधी योजना ही केंद्रीय पुरस्कृत योजना आहे. या योजनेची सुरुवात 2019मध्ये झाली आहे. तेव्हापासून ही योजना वितरणपणे सुरू झाली. या अंतर्गत देशभरातील शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयेचा लाभ मिळत आहे. 2,000 रुपये एक हप्ता याप्रमाणे निधी वितरण केली जात आहे. आतापर्यंत या योजनेचे एकूण 16 हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले आहेत. म्हणजेच ज्याने या योजनेचे पहिला हप्त्यापासून लाभ घेतला आहे असे त्याला आतापर्यंत 32,000 रुपये मिळाले असतील. मागील 16वा हप्ता हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यवतमाळ येथे एका कार्यक्रमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला आहे. दरम्यान या योजनेचा पुढील 17वा हप्ता हा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमा केला जाईल असे वृत्त समोर आले आहे. सरकारने या संदर्भात अजून अधिकृत माहिती दिली नाही. मात्र या योजनेच्या आतापर्यंतचा पॅटर्न पाहिला असला तरी मे महिन्यात या योजनेचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे बोलले जात आहे. निश्चितच जर मे महिन्यात या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले तर योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी ही अक्षय तृतीया मोठी भेट राहणार आहे. यावर्षी अक्षय तृतीया 10 मे 2024ला आहे. अशा परिस्थितीत जर या योजनेचे पुढील 17वा हप्ता मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमा झाला तर शेतकऱ्यांचे खरीप हंगामासाठी या पैशाची मोठी मदत होईल. विशेष बाब अशी आहे की मागील 16वा हप्ता देताना नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता, तिसरा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला होता. यामुळे PM किसानचा 17वा हप्ता जेव्हा दिला जाईल त्यावेळेस PM किसान योजनेचे धर्तीवर सुरू झालेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे चौथा हप्ता देखील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतो असे म्हणले आहे. असे झाल्यास राज्यातील शेतकऱ्यांना PM किसान 2000 आणि नमो शेतकरी 2000 असे एकूण 4000 रुपये जमा आहेत. ते यामुळे शेतकऱ्यांच्या अक्षय तृतीया यंदा सण हा गोड होण्याची शक्यता आहे.